नमस्कार, The Inkमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला प्रश्न पडला असेल आम्ही आज नेमकं कुठल्या विषयावर बोलणार आहोत, तर नुकतीच आपल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीची घोषणा झाली आहे. या माध्यमातून समाज मनामध्ये अनेक प्रश्न उठत असतात. आपण काय भूमिका मांडली पाहिजे, कशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे, समाज मनावर आज कसला पगडा आहे, उमेदवार बघताना नेमके काय निकष लावले पाहिजे, मतदान कसं केलं पाहिजे, तर या अनुषंगाने आपण काही समाजातल्या महत्त्वाच्या लोकांची भेट घेतोय, त्यांची मतं जाणून घेतोय. आज आपण आलो आहोत पुणे शहरातील एक कणखर नेतृत्व श्री महेश पवळे यांच्याकडे. महेशजी, माझी आपल्याला विनंती आहे की आपण प्रेक्षकांना आपला व आपल्या कार्याचा परिचय करून द्यावा.
नमस्कार, मी महेश शांताराम पवळे. माझा जन्म पुण्यातील कर्वेनगर भागामध्ये झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा लहानपणापासून स्वयंसेवक, नंतर स्वरूप वर्धिनीमध्ये शालेय जीवनापासून वर्धिनीमध्ये जाऊन वर्धिनीच्या शाखा स्तरावरील वेगवेगळ्या जबाबदारीतून पुढे युवकांची जबाबदारी घेऊन काम केलेलं आहे. दोन हजार पाचमध्ये राजे शिवराय प्रतिष्ठान ही एक शिवभक्त तरुणांची संघटना आम्ही स्थापन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा जागर, दुर्ग संवर्धन, हिंदू संस्कृती रक्षण, गोरक्षण, गोसंवर्धन अशा वेगवेगळ्या आयामामध्ये दोन हजार पाच पासून आम्ही कार्यरत आहे. सध्या भारतीय जनता पार्टीची पुणे शहर चिटणीस म्हणून माझ्याकडे आत्ता दायित्व आहे.
महेशजी, गेली अनेक वर्ष आपण सिंहगडावर एक अभिनव उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल थोडी जरा प्रेक्षकांना माहिती द्या.
किल्ले सिंहगड म्हणजे आपल्या पुण्याचं ऐतिहासिक मानबिंदू. दोन हजार पाच पासून राजे शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही किल्ले सिंहगडावर स्वच्छता मोहीम, पावित्र्य मोहीम, गडावरती येणाऱ्या पर्यटकांना किल्ले सिंहगडाची माहिती देतो. तर किल्ले सिंहगडाचं पावित्र्य टिकावं, किल्ले सिंहगडावर ज्या नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांनी रक्त सांडलं, त्यांनी बलिदान दिलं, त्या नरवीर तानाजी मालुसरेंना अभिवादन प्रत्येकाने करावं या उद्देशाने दहा वर्षांपूर्वी आम्ही एक संकल्प केला. रोज दोन कार्यकर्ते गडावरती पूजनाला जाणार, तानाजी मालुसरेंसमोर नतमस्तक होणार आणि देव, देश आणि धर्मासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा त्या माध्यमातून मिळावी म्हणून आम्ही दहा वर्षांपूर्वी हा उपक्रम चालू केला. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की आजपर्यंत रोज दोन कार्यकर्ते ज्यांचा वाढदिवस असतो ते आवर्जून तो दिवस घेऊन गडावरती पूजनाला जातात. आणि आता ती साखळी तीनशे पासष्ट दिवसांची लागलेली आहे. ज्याचा वाढदिवस असतो तो वर्षातला तो एक दिवस हा सिंहगडावरती जाऊन तानाजी मालुसरेंसमोर अभिवादन करून त्यांना तिथं तो वाढदिवस साजरा करतो. या उपक्रमामध्ये पुणेकर मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत. या माध्यमातून मी आवाहन करतो की आपणही या नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे दैनंदिन पूजनाच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट हे आपल्या सर्वांना नेहमीच प्रेरणास्थानी असे आहे. त्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे यांनी प्रसंगी रक्त सांडून ते गडकोट हे हिंदवी स्वराज्यामध्ये सामील केले. ते गडकोट बळकावण्याचा हा दुर्दैवी प्रकार हा महाराष्ट्रातल्या अनेक गडकोटांवर झालेला आहे. अनेक गडकोटांवर दंगली सुद्धा त्या माध्यमातून उसळलेल्या आहे. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की राजे शिवराय प्रतिष्ठानच्या वतीने दहा वर्षांपासून हा दैनंदिन पूजनाचा जो उपक्रम चालू आहे, त्या माध्यमातून किल्ले सिंहगडावर रोज दोन कार्यकर्ते दाखल होत आहेत. तिथं गस्त घालून त्या भागामध्ये अशा प्रकारचे अवैध बांधकाम आणि काही जागा अतिक्रमण होत नाहीये ना, याची पूर्णपणे तिथं जाऊन ही पाहणी रोज दोन कार्यकर्ते करतायत. अनेक वेळा या धर्मांध शक्तींनी किल्ले सिंहगडावरती सुद्धा अशा प्रकारचं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. ते आम्ही वेळीच ते अतिक्रमण आम्ही जमीनदोस्त केलेलं आहे. म्हणून आज किल्ले सिंहगड तिथं हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज हा तिथं मोठ्या स्वरूपात दिसतोय. तिथे अवैध अतिक्रमण असे तिथं दिसत नाही.
महेश, मगाशी आपल्या बोलण्यामध्ये आलं की आपण राजे शिवराय प्रतिष्ठानचे संस्थापक आहात, तर या राजे शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून नेमके कोणकोणते उपक्रम चालतात याबद्दल जरा द इंकच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
राजे शिवराय प्रतिष्ठानचा महत्वाचा मूळ उद्देश हाच की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ह्याचा प्रचार प्रसार. त्यासाठी शिवजयंतीच्या माध्यमातून एक आठवड्याची शिवजयंती आपण कर्वेनगर भागामध्ये करतो. दरवर्षी एक वेगवेगळा विषय घेऊन त्याच्यावरती प्रबोधनात्मक शिवजयंती आपण करीत असतो. त्याचबरोबर किल्ले स्पर्धेच्या माध्यमातून बालगोपाळांनी किल्ला करावा, त्या मातीमध्ये हात टाकून तो किल्ला बनवताना छत्रपती शिवाजी महाराजांची अनुभूती घ्यावी या उद्देशाने आम्ही किल्ले स्पर्धा घेतो. त्याचबरोबर नवरात्रामध्ये दुर्गामाता दौड ही भले पहाटे सगळ्यांनी उठून तो परमपवित्र भगवा ध्वज हातामध्ये घेऊन सर्वांनी दौडत दौडत अख्ख्या नगराला फेरी मारून तिथं जनजागृती करावी. त्याचबरोबर पाषाणमध्ये की जे जिजाऊ नगर म्हणून ओळखलं जायचं, राजमाता जिजाऊंनी ते वसवलेलं आहे, त्या राजमाता जिजाऊंच्या जयंतीचा उत्सव हा आम्ही पाषाणमध्ये करतो. त्याचबरोबर शिवराज्याभिषेक हा एक उत्सव आम्ही वारजे माळवाडीमध्ये करतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक उत्सव आम्ही वर्षभर करतो, ज्या माध्यमातून स्वाभिमानी, स्वयंभू, राष्ट्रभक्त समाज निर्माण व्हावा यासाठी प्रतिष्ठान हे वर्षभर असे कार्यरत आहे.
या राजे शिवराय प्रतिष्ठानमध्ये जे कार्यकर्ते येतात ते कधी व्यसनाधीन असतात येण्याच्या आधी, काहींवरती वेगवेगळ्या प्रकारचे स्वरूपाचे गुन्हे दाखल होते, परंतु ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून या शिवकार्यामध्ये ते सहभागी झाले त्यानंतर त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यसन लागलं, त्यामुळे त्यांना इतर कुठल्याच व्यसनाची नंतर गरज पडली नाही. आणि मग त्यांचं घरामध्ये वागणं, त्यांचं ऑफिस असेल, त्यांचा व्यवसाय असेल, त्याच्यामध्ये त्यांची वृद्धी झाली. त्यामुळे राजे शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक तरुण हे घडलेले आहेत आणि त्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे राजे शिवराय प्रतिष्ठानचं पुण्यामध्ये एक कार्यकर्त्यांचं जाळं आता निर्माण झालेलं आहे.
आज महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, तर आपल्या या कोथरूड मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे उमेदवार आहेत आणि आपण सुद्धा कर्वेनगरचे रहिवासी आहात, कोथरूड मतदारसंघाचे मतदार आहात. तर आपण काय बदल बघताय दोन हजार एकोणीस मध्ये दादा इथे आमदार झाल्यापासून आपल्याला काय वाटतं?
दादा जेव्हा दोन हजार एकोणीसला इथे आले, ते आमदार झाले, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी अक्षरशः पायाला भिंगरी लावून हा संपूर्ण मतदारसंघ हा चाललेला आहे. प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी हे चंद्रकांत दादा गेलेले आहेत. गणपतीमध्ये दर्शनाच्या माध्यमातून असो किंवा मग प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये चंद्रकांत दादा पाटील हे तिथं पोहोचलेले आहेत. मग त्याचं एक उदाहरण देऊशी वाटतं, तर त्याचं कार्यकर्त्याचं नाव नाही सांगत, परंतु या कोथरूड मतदारसंघाचा एक पदाधिकारी त्याच्या मुलीला पोटाचा त्रास झाला आणि त्याला तिला अचानक ऍडमिट करावं लागलं. आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांनी त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथल्या डॉक्टरांना भेटून त्या मुलीचा दादांच्या माध्यमातून सगळा मोफत उपचार हा करून दिला आणि त्या मुलीला बरं केलं. असा हा संवेदनशील आमदार हा शोधूनही भेटणार नाही. आदरणीय चंद्रकांत दादांच्या पाटील यांच्या माध्यमातून त्या कोथरूडमध्ये अनेक सेवा कार्य झाले.
आपण अनेकदा पाहतो नागरिकांना विविध योजनांसाठी शासनाकडे अर्ज करावा लागतो, त्याचा पाठपुरावा करावा लागतो. तर नेमकी कोथरूड मतदारसंघामध्ये काय परिस्थिती याच्याबद्दल थोडं आमच्या वाचकांना सांगावं.
आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावरती सेवा कार्य झाले. असे एक दोन उदाहरणं मी देतो. मोफत फिरते रुग्णालय व्हॅन अशी एक नवीन संकल्पना आदरणीय चंद्रकांत दादांनी या कोथरूड मतदारसंघामध्ये काढली. आठवड्यातून एक दिवस एका स्पॉटवरती जाऊन ती रुग्णवाहिका थांबते आणि तिथल्या सर्व नागरिकांना मोफत लसीकरण, त्यांचे मोफत सगळे तपासण्या, त्यांच्यावरती उपचार तिथले डॉक्टर आणि नर्स करत असतात. असे आठवडाभर हे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे व्हॅन थांबते आणि तिथं ही सेवा पुरवली जाते. मला वाटते की महाराष्ट्रामध्ये हे पहिल्यांदाच कुठल्या तरी आमदारांनी अशा प्रकारची व्हॅन ही केली असेल. दुसरं उदाहरण म्हणजे कोथरूड मतदारसंघ हा एक सुशिक्षितांचा मतदारसंघ आहे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये मोठ्या स्वरूपात हे बुद्धिजीवी आहेत आणि वाचनप्रिय लोक आहेत. चंद्रकांत दादांनी फिरते मोफत असं वाचनालय सुद्धा दादांनी ठेवलेलं आहे. पाच वर्ष हे वाचनालय वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रोज थांबतंय. आणि आता मला सांगायला आनंद वाटतो की कर्वेनगरमध्ये सुद्धा ते आठवड्यातून तीन वेळा ते मोफत वाचनालयाची गाडी ही दादांच्या माध्यमातून येत असते. आणि या कोथरूड मतदारसंघामध्ये हजारो लोक ही त्याची सभासद आहेत. आठवड्यातून एकदा ती व्हॅन थांबल्यानंतर ती व्यक्ती येते, आधीचं पुस्तक देते आणि दुसरं पुस्तक घेऊन जाते. मला वाटतं की ही आपण सगळे म्हणतो की वाचा आणि मोठे व्हा, परंतु आदरणीय चंद्रकांत दादांनी ही वाचनाची चळवळ ही मोठ्या स्वरूपात या कोथरूड मतदारसंघामध्ये आणलेली आहे. त्यामुळे असे हे वेगळ्या प्रकारचे उपक्रम हे दादांनी वर्षभर पाचही वर्ष हे करत आहेत. आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून सामान्य माणसाला भेडसावणारा प्रश्न असतो तो म्हणजे शिक्षणाचा. शिक्षणाचा जो खर्च आहे तो परवडत नसल्यामुळं अनेक मुलं मुली ही शिक्षणापासून वंचित राहतात. परंतु दादांकडं एखादा वंचित विद्यार्थी जर का पोहोचला तर दादा त्याचं पूर्ण शिक्षण हे दादा वैयक्तिक पातळीवरती त्याची मदत करून त्याचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी मदत करतात. आणि त्याचं शिक्षण पूर्ण होईल का नाही, होतंय का नाही, कसं होतंय, त्याची पूर्ण जबाबदारी हे दादा घेतात. त्याचबरोबर मानसी उपक्रम म्हणून दादांनी राबवलेला आहे. आपल्या केळेवाडी या वस्ती विभागामध्ये पंधरा वर्षावरील ज्या मुली आहेत त्यांना दादांनी एक प्रकारे दत्तकच घेतलेलं आहे. दादांच्या माध्यमातून त्यांचं शिक्षण तर होतंच, परंतु त्यांना त्यांचा योगा दादांच्या माध्यमातून होतो. योगा प्रशिक्षक तिथं नेमले जातात. त्याचबरोबर त्यांची आरोग्य तपासणी ही महिन्याला होते. त्याचबरोबर त्यांना ब्युटी पार्लरमध्ये सुद्धा दादांच्या माध्यमातून एक दिवस महिन्यातून ब्युटी पार्लरला सुद्धा त्या सगळ्या मुली जातात. आणि एकूणच त्या मुलींचं संगोपन हे वर्षभर दादा करतात की त्यांची मानसिक विकास सुद्धा दादा होतोय का नाही याच्यावरती त्यांची नजर ठेवून असते. त्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा दादा पाच वर्ष या कोथरूड मतदारसंघामध्ये खूप काम करतात. कोथरूड मतदारसंघामध्ये अनेक लोक अशी आहेत की त्यांच्याकडं रेशन कार्ड नाहीये, रेशन कार्डमध्ये काही दुरुस्त्या लागत आहेत किंवा काही लोकांकडे उत्पन्नाचे दाखले नाहीये, काहींकडे डॉमिसाईल सर्टिफिकेट नाही. अशी सगळी सर्टिफिकेट्स, असे सगळे डॉमिसाईल सर्टिफिकेट असतील, उत्पन्नाचे दाखले असतील, ई सेवा केंद्राला जे जे म्हणून सर्टिफिकेशन ई सेवा केंद्रातून मिळते ते गेले पाच वर्ष आदरणीय चंद्रकांत दादांच्या माध्यमातून कोथरूडमध्ये आणि बालेवाडी भागामध्ये अशा दोन्ही जनसंपर्क कार्यालयामध्ये हजारो लोकांना आतापर्यंत हे सगळं सर्टिफिकेशन दादांनी मोफत हे पुरवलेलं आहे. हे एवढं मोठं काम दादांच्या माध्यमातून होतंय की ज्याच्यातून नागरिकांना ज्या सुखसुविधा पाहिजेत त्या दादांच्या माध्यमातून आता मिळत आहे. मग पाच वर्ष दादांनी हे फार मोठं काम केलेलं आहे. प्रत्येकापर्यंत जी जी गरज ती ती दादांनी ही मतदारसंघामध्ये आतापर्यंत पोहोचवलेली आहे. या कोथरूड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती ज्येष्ठ नागरिक आहेत. या ज्येष्ठ नागरिकांना दादांनी पाच वर्ष झालं मोफत फिजिओथेरपी कॅम्प हे दादांच्या माध्यमातून होतं. हजारो ज्येष्ठ नागरिकांनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेत आहेत. त्याचबरोबर या घरेलू कामगार करणाऱ्या या महिलांसाठी दादांनी मोठ्या प्रमाणावरती बचत गट निर्माण केले आणि या बचत गटांना अर्थसहाय्य सुद्धा दादांनी एका पतपेढीच्या माध्यमातून आणि स्वतःच्या माध्यमातून त्यांना दिलं गेलं आणि या महिलांना स्वयंरोजगाराचे धडे हे दादांनी दिले, ज्या माध्यमातून या सगळ्या महिला या स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या. त्यांनी छोटे छोटे व्यवसाय हे मोठे केले आणि आता या कोथरूड मतदारसंघामधली अनेक बचत गट ही आता मोठ्या प्रमाणावरती त्यांना आर्थिक लाभ या माध्यमातून आता होतोय. ते स्वतःच्या पायावरती आता उभे राहत आहेत. त्यामुळं लहान मुले असतील, महिला असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, विद्यार्थी असतील, वृद्ध असतील, या सर्वांसाठी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील एक श्रावणबाळ म्हणून या मतदारसंघामध्ये आहेत आणि आज दादांचं माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती या सर्व भागामध्ये, या सर्व आयामांमध्ये दादा कार्यरत आहेत.
महेशजी, तुम्ही सुद्धा चळवळीतले कार्यकर्ते आहात. नेमके तुम्हाला चंद्रकांतदादा पाटलांचे नेमके कोणते गुण आवडतात, त्याच्यामुळे तुम्हाला चंद्रकांतदादा महाराष्ट्रातील सर्वसमावेशक नेतृत्व आहे?
आदरणीय दादांबद्दल असे अनेक गुण आहेत, परंतु कार्यकर्त्यांच्या पाठीवरती हात ठेवून तू कुठल्याही परिस्थितीला भीड असं म्हणणारं दादांचं नेतृत्व आहे आणि कार्यकर्त्यांना वेळ देणं हा दादांचा एक महत्त्वाचा गुण आहे. असे अनेक उदाहरणं देता येतील की आम्ही गणपतीमध्ये दादांबरोबर फिरत होतो, दादांनी वेगवेगळ्या गणपती मंडळांना भेट देत होतो आणि मग रात्री ज्यावेळेस मला वाटते की साडेबारा एक वाजला होता, ज्यावेळेस दादांना आम्ही बंगल्यावरती सोडायला गेलो तर दादांनी गाडीतनं उतरल्यावरती पहिले सर्व कार्यकर्त्यांना भेटले, कार्यकर्त्यांचं जेवणाचं विचारलं, जेवायला बसा, जेवण करून जावा, त्याशिवाय जाऊ नका. असे दादा म्हणजे कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा एका सामान्य कार्यकर्त्याचा सुद्धा विचार करणारे असे हे दादा आहेत.
मला आठवतंय की ज्यावेळेस मी कोल्हापूरला अंबाबाईची एक सहल नेली होती, दादांच्याच माध्यमातून नेली होती, तर दादांनी रात्री अडीच वाजता मला फोन करून विचारलं, अरे महेश सगळे आले का, सगळ्यांचं दर्शन झालं का, नेमकी यात्रेमध्ये काही अडचणी तर नाही ना आल्या. तर त्यावेळेस एक अडचण सुद्धा आली होती की आम्ही ज्यावेळेस गेलो कोल्हापूरची अंबाबाईचं दर्शन झालं, त्यानंतर आम्ही बाळूमामाच्या देवस्थानला गेलो, परंतु काही कारणास्तव बाळूमामाचं मंदिर हे बंद होतं. परंतु ज्यावेळेस दादांना कळलं की बाळूमामाचं मंदिर बंद आहे आणि आम्ही तिथं यात्रा घेऊन गेलोय, तर दादांनी तिथल्या ट्रस्टींना फोन करून आपल्या लोकांसाठी म्हणून ते मंदिर उघडायला लावलं आणि आम्ही ते दर्शन घेऊ शकतो. त्यामुळे असे दादा हे सर्वसमावेशक आहेत की छोट्यातला छोटा विषय विचार असे करणारे हे दादा आहेत. तर मला असं वाटतं की असे सर्वसमावेशक नेतृत्व हे खरं दादांकडेच आहे की सहजरित्या कार्यकर्त्याच्या पाठीवरती हात ठेवून त्याला विचारणं की बाबा तू बरा आहेस का, तुझे घरचे बरे आहेत का, हे मला असं वाटत नाही की एवढं कॅबिनेट मंत्री असलेला व्यक्ती हा इतर कुठल्या कार्यकर्त्यांना खरंच वेळ देत असेल. परंतु दादा हे त्यामुळंच वेगळं पण वेगळे आहेत, त्यांचं वेगळं पण दादांनी या माध्यमातून खरंच जपलेलं आहे. त्यामुळं आत्ता कोथरूड मतदारसंघामधल्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की दादा आपले, आणि दादांनी प्रत्येक कार्यकर्त्यासाठी काही ना काही केलेलं आहे. मग दादांनी वेळ दिलेला आहे, त्यांच्याशी बोललेले आहे, त्यांच्या अडीअडचणीला उभे राहिले, त्यांच्या घरातले प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. काही ठिकाणी त्यांचं आर्थिक विषय असतील, काही शैक्षणिक विषय असतील, आरोग्याच्या समस्या असतील, अशा प्रत्येक वेळेस दादा हे त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळे दादा हे खरंच एक सर्वसमावेशक असं नेतृत्व आहे. चंद्रकांतदादा पाटील एक कुशाल असे संघटक आहेत की ज्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये त्यांनी राष्ट्रीय पातळीवरती काम केले, त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये ते सक्रिय होते आणि भारतीय जनता पार्टीचं एकूण संघटन कौशल्य त्यांनी पणाला लावून त्यांनी स्वतःचं म्हणून एक वलय आणि प्रत्येक पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, समाज बांधव असेल, त्या सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचं सूत्र म्हणजे चंद्रकांतदादा पाटील आहे. चंद्रकांतदादा हे महाराष्ट्राचं नक्कीच नेतृत्व आहे. ते आपण बघितलं की महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्या अडीच वर्षामध्ये भ्रष्टाचार बोकाळला होता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दंगली असतील किंवा वाजेसारखे प्रकर प्रकरण असेल किंवा आपल्या आपलेच असलेले हिंदू बांधव यांना वेगवेगळ्या प्रकारची मारझोड किंवा साधूंवरती झालेला पालघरमध्ये हल्ला अशा प्रकारच्या गोष्टी होत होत्या. परंतु हे सगळं रोखून सत्तांतर करण्यामध्ये आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचा मोलाचा वाटा आहे. पडद्याआड त्यांनी अनेक खेळी केल्या आहेत. त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे आणि त्यांचे योग्य संघटनमुळे हे घडून आणलं. आणि आज आपण बघतोय की या अडीच वर्षामध्ये राज्य सरकार म्हणून खूप महत्त्वाचे विषय हे मार्गी लावले. त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, अटल सेतू असेल किंवा आत्ताचा कोस्टल रोड असेल, किंवा आपल्या पुण्यातली मेट्रो असेल, चांदणी चौकचा प्रश्न असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना, मग ती केंद्राची जनधन योजना असेल, पी एम किसान फंड असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून दादांची नकळतपणे या सगळ्या गोष्टींवरती छाप आहे. त्यामुळे एक महाराष्ट्राचं एक सर्वसमावेशक नेतृत्व आहे की अनेक विरोधक हे दादांवरती फार खालच्या पातळीवरती जाऊन टीका करतात, परंतु दादांनी आज तागायत कधीच ती पातळी सोडली नाही. त्यामुळे एक सुसंस्कृत असे हे नेतृत्व आहे की जे महाराष्ट्राला हे पुढे घेऊन जाणार आहे. एक महाराष्ट्र पन्नास वर्षानंतर कसा असावा असं विजन घेऊन जर का लढणाऱ्या नेतृत्वांपैकी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे एक नेतृत्व आहे, हे आपण सर्वांनी मान्य केलं पाहिजे.
अवघ्या वीस दिवसावर विधानसभेच्या निवडणुकीला आता अवघे काही दिवस राहिले, सगळीकडे आरोप प्रत्यारोप होत आहेत. तर महेशजी, तुम्ही नेमकं काय सांगाल, नेमकं या निवडणुकीकडे कसं पाहिलं पाहिजे, मतदान कसं केलं पाहिजे, काही प्रश्नावर तुम्ही बोला.
ही निवडणूक ही काय गल्लीबोळातल्या प्रश्नांची निवडणूक नक्कीच नाही. ही रोजगार, आरोग्य, शिक्षण, दळणवळण यांसारख्या मूलभूत गोष्टींचे धोरण आखण्याची निवडणूक आहे. त्यामुळे गेल्या दहा वर्षात आपण बघितलं, आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जो विकासाचा आलेख हा उंचावलेला आहे, तो विकासाचा आलेख तसाच मोठ्या स्वरूपात वरवर जाण्यासाठी आपण सर्व जण या महायुतीच्या उमेदवारांचे हात आपण बळकट करूयात. महायुतीचे सर्व उमेदवार हे विजयी होतील यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. त्याचबरोबर ज्या पद्धतीने आपण भारत माता की जय जेवढ्या अभिमानाने म्हणतो, राष्ट्रगीत लागल्यावरती कर्तव्य म्हणून आपण सर्वजण स्तब्ध उभे राहून राष्ट्रगीताचा सन्मान करतो, त्याच पद्धतीने मतदानाला सुद्धा आपण एक राष्ट्र कर्तव्य मानून आपण मतदानाला बाहेर पडलं पाहिजे. शंभर टक्के मतदान आपण सर्वांनी ही केलंच पाहिजे, ही काळाची गरज आहे. त्यासाठी आपण सगळेजण हे जागरूक असलं पाहिजे. आपल्या सर्व आप्तेष्ट, आपले मित्रमंडळी, नातेवाईक यांना या कर्तव्याची जाणीव करून मतदान हे शंभर टक्के करा असा आपण आग्रह त्यांच्यापर्यंत केला पाहिजे. तर आणि तरच ही लोकशाही जिवंत राहील आणि आपलं भविष्य हे सुख आणि समृद्धीचं नक्कीच जाईल. ज्यांनी विकासाला साथ दिली त्यांना आपण साथ देऊयात. आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून त्यांची या महायुतीच्या सर्व उमेदवारांना आपण या महाराष्ट्रामध्ये विजयी करूयात. धन्यवाद.